नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस म्हणजेच उद्याच पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे हे पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, व्हिडिओला लाईक करत नाहीत. तर मित्रांनो, आताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या व्हिडिओत आपण पाहिले की बंगालच्या खाडी चक्री खाडीत चक्रीवादळ सक्रिय झाले आहे. मित्रांनो, त्यामुळे राज्यात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. मित्रांनो, पुढील दोन ते तीन तासात सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचा सर्वाधिक जोर पाहावयास मिळतो आहे. तसेच पुणे, अहमदनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहावयास मिळत आहे व मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये तसेच कोकणपट्टीत देखील हवामान ढगाळ असणार आहे व या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाड्यात बीड, नागपूर, नांदेड या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहावयास मिळत आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊन विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तसेच काही तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तसेच मित्रांनो, संपूर्ण विदर्भात देखील हवामान ढगाळ पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीत चक्रीवादळ सक्रिय होऊन कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे आणि त्याचाच म्हणून उष्ण व दमट हवामान तयार झालेले आहे आणि त्यामुळे उष्णतेची लाट देखील पसरत आहे. मित्रांनो, राज्यातील काही भागात तापमान हे चाळीस डिग्री सेल्सिअस व त्याच्या आसपास असलेले पाहावयास मिळत आहेत. संपूर्ण कोकणपट्टीच्या प्रदेशातही आपल्याला हवामान ढगाळ असल्याचे आढळून येत आहे. मित्रांनो, हवामानात वेळोवेळी बदल होत असतो आणि त्याचबरोबर आम्ही करंट अपडेट्स आपणासाठी घेऊन येत असतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.